देशाचा अर्थसंकल्प जो आहे तो जाहीर झालेला आहे मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या जे होते ना तुम्ही नको तशीसमोर निदर्शनं करत आहात नेमके काय कारण आहे कारणं एवढीच आहेत की आपल्या भारत देशामध्ये दोन नंबरचं राज्य हे महाराष्ट्र आहे आणि तसं पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राने महाराष्ट्रातील जनतेनं आपल्या आघाडीला जवळपास एकतीस जागा या ठिकाणी दिले गेले असल्यामुळं या ठिकाणी या महाराष्ट्रावरती भारतीय जनता पक्षानं केंद्रीय सरकारने अन्याय केला वास्तविक पाहता या महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर या महाराष्ट्रामध्ये शेतकरी असतील त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी असतील आमचे तरुण वर्ग असेल आणि सर्वसामान्य कुटुंबामध्ये शेतकरी कष्टकरी या सर्वांसाठी कोणतीही गोष्टी या महाराष्ट्रासाठी दिल्या नसल्यामुळं आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार पवारसाहेब आणि या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई पुढे त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बापू यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर तालुक्याच्या सर्व तमाम राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा जाहीर आम्ही निषेध या ठिकाणी करतो आहे आणि आपण यापुढं तहसीलदार साहेबांना निवेदन देऊया आणि अजूनसुद्धा या महाराष्ट्रामधील आता पाऊस काळ चांगला झालेला आहे भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी या ठिकाणी काय करावं अशी आमची सर्व कार्यकर्त्याची या ठिकाणी ठणकोल मागणी या ठिकाणी